जय महाराष्ट्र मित्रांनो, आपण ना 4 ते 5 मिनिटाची व्हिडिओ बनवतोय, तर तुम्ही ती पूर्ण बघा. आणि मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज माझ्याबद्दल आणि आपण यूट्यूबवर ब्लॉग का स्टार्ट केले याच्याबद्दल सांगणार आहे. तर मी आता जाऊन गाडीमध्ये बसतोय, कारण की तुम्हाला आवाज पण चांगला आला पाहिजे. चला तर पटापट आपण गाडीमध्ये जाऊया. यार मित्रांनो, इकडे पण ना खूप असा आजूबाजूचा ना आवाज येतोय, पण हरकत नाही, आपल्याला तर व्हिडिओ बनवायचे आहे. भले थोडा आवाज कमी येईल पण चालेल, आपण व्हिडिओ बनवत राहू. हा, तर मी काय म्हणणार होतो माझ्याबद्दल आणि आपण यूट्यूब चॅनलवर ब्लॉग का स्टार्ट केले याच्याबद्दल आपण बोलणार होतो. तर ठीक आहे, पहिले तर मी माझ्याबद्दल सांगतोय. माझं नाव आहे Dinesh Balaram Satavi आणि मी वाघिवली गावामध्ये राहतो. आणि आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव मी माझ्या नावावर न ठेवता मिस्टर DJ ठेवलं आहे, कारण की ते एक युनिक नाव वाटतं आणि मला फ्रेंड सर्कलमध्ये पण ना DJ म्हणतात, म्हणूनच मी मिस्टर DJ आणि त्याच्यापुढे NW असं लिहिलं आहे, कारण की काहीतरी युनिक पाहिजे. म्हणजे जे आपले सबस्क्रायबर असतात ना, ते कसे सोशल मीडियावर काहीतरी युनिक बघतात आणि म्हणूनच मिस्टर DJ या नावाला ना मला पण एक ब्रँड बनवायचं आहे. भले आता त्या नावाला कोणी एवढं ओळखत नाही, पण मी जर कंटिन्यू व्हिडिओ बनवत राहिलो तर नक्कीच त्या नावाचा एक दिवस ब्रँड होणार आणि माझे ब्लॉग तर स्टार्ट राहणारच आहेत. असं विचार करावा लागतं बोलण्यासाठी पण, का आता पुढे काय बोलायचं. तर ठीक आहे, मी Dinesh Satavi, पण तुम्ही मला DJ म्हणू शकताय. आपले मिस्टर DJ नावाने चॅनल आहे आणि तुम्ही जर आपली व्हिडिओ कधी बघायची झाली तर Mrdj Vlogs टाकला ना तर तुम्हाला भरपूर व्हिडिओ यूट्यूबवर येतील. आणि आपले व्हिडिओ ना जास्तीत जास्त शेअर करा तुम्ही, कारण की आपला चॅनल लवकरात लवकर ग्रो होईल आणि मोनिटाईजसुद्धा होईल. कारण की मोनिटाईज यासाठी करायचं आहे मला का त्याच्यामधनंच काहीतरी आपल्याला प्रॉफिट वगैरे होईल आणि जे मी स्वप्न बघतोय कुठे कुठे फिरण्याचे, ते स्वप्न पण लवकरात लवकर पूर्ण होतील. ब्लॉगिंग याच्यासाठीच करतोय मी, कारण की यूट्यूब एक असा प्लॅटफॉर्म आहे जिथून चांगली अर्निंग होते आणि मोठे मोठे सेलिब्रिटी पण यूट्यूबचा वापर करतायत आता. जर ते करू शकतायत तर आपण का नाही करू शकत? म्हणूनच मी पण यूट्यूब ब्लॉगर बनण्याचा निर्णय घेतला, कारण की मी आपली लाईफस्टाईल, जसं की मी आता गाडीमध्ये आहे, कारण की मी ड्रायव्हर आहे, मी गाडीवर येतोय आणि माझं काम करतोय. हे माझ्या लाईफमध्ये ज्या घडणाऱ्या गोष्टी आहेत ना, त्या मी मोबाईलमध्ये शूट करून ना व्हिडिओ अपलोड करू शकतोय आणि त्याच्यातून काहीतरी अर्निंग होऊ शकते. पण त्यासाठी पण यूट्यूबच्या दोन कंडिशन आहेत. पहिले तर आपले 1000 सबस्क्रायबर झाले पाहिजेत. म्हणूनच तुम्हाला म्हणतोय, माझ्या व्हिडिओ जेवढे होतील तेवढे शेअर करा आणि माझे सबस्क्रायबर वाढवण्याचे प्रयत्न तुम्ही सुद्धा करा की हा आपला माणूस आहे, याला तुम्ही सबस्क्राईब नक्की करून ठेवा. भले व्हिडिओ नाही बघितलात तरी चालतील, जेव्हा तुमच्याकडे कधी वेळ भेटेल तेव्हा तुम्ही व्हिडिओ बघा, पण सबस्क्राईब मात्र नक्की करून ठेवा.
म्हणून मी व्लॉगर बनलो आहे, कारण की पुढे येऊन ना मला या यूट्यूब चॅनलचा एवढा फायदा होणार आहे. भले आता मी याच्यामधनं इन्कम नाही करत, पण पुढे जाऊन इन्कम करणार हे मात्र नक्की आहे. म्हणूनच मी व्लॉगर बनलो आहे. आणि मला तर आहे फिरण्याची आवड, तर मी जिथे जिथे फिरणार आहे ना तिथले तिथले जागा एक्सप्लोअर करणार आहे छान प्रकारे. पण आपण सोमवार ते शनिवार कामावर असतोय आणि रविवारी आपल्याला टाईम भेटतोय, म्हणूनच मी व्लॉगिंगचा निर्णय घेतला, कारण की आपण 24 तासामध्ये कशी पण 4 ते 5 मिनिटाची व्हिडिओ बनवू शकतोय आणि संडेला फुल मोठा व्लॉग बनवण्याचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, एवढंच बोलतोय मी, आता जास्त काय बोलत नाही, कारण की आपण ना आपला टाईम एवढा वेस्ट घालवलेला नाही. याच्या आधी आपण दोन दोन पिक्चर बघून आपला टाईम वेस्ट घालवलेला आहे यूट्यूबवर. जसं मला माहीत झालं ना का यूट्यूबवर असं पण होतंय का आपण स्वतः कंटेंट क्रिएटर बनू शकतोय, व्लॉगिंग करू शकतोय किंवा कॉमेडी व्हिडिओ करू शकतोय. आपल्याला जसं जमते तसं आपण करूया. मला तर जास्त करून यार मास्की हैराण करायला लागली मला इथे गाडीमध्ये. जसं मला जमते ना तसं मी करणार आहे, पण मी व्लॉगिंगच करणार आहे, एवढं माझं फिक्स आहे. कारण की आपण कोणाला गवसा तू कॉमेडी कर, हे कर, स्क्रिप्ट कर वगैरे तेवढं मला जमणार नाही. आणि हे काय, आपण कुठेही फिरायला गेलो, मोबाईल काढला, आपण जिथे आहे तिथली व्हिडिओ शूट करायचे, आपल्याला जे बोलायचे तिथली माहिती द्यायची, ते सर्व करून आपण रात्री एडिटिंग करून आणि सकाळी आपण व्हिडिओ अपलोड करून पोस्ट करू शकतोय. आणि माझा एक टायमिंग राहणार आहे व्हिडिओ अपलोड करायचा, तर मी संध्याकाळी ना 5 वाजून 45 मिनिटांनी, संध्याकाळी 5 वाजून 45 मिनिटांनी व्हिडिओ पब्लिश करत जाणार आहे. हा एक फिक्स टायमिंग राहणार माझा. आणि मी डेली व्हिडिओ बनवणार आहे, कॅमेरासमोर येऊन डेली व्हिडिओ बनवणार आहे. कोणी जरी मला बोललं तू एवढ्या छोट्या काय व्हिडिओ बनवतोस, कारण की आपल्याकडे केव्हा केव्हा टाईम पण नाही भेटत आणि म्हणून माझी ती एकदम छोटी व्हिडिओ असते. भरपूर मेहनत आहे याच्या मागे पण. जर तुम्हाला असं वाटत असेल का फक्त कॅमेरासमोरच बोलायचं आहे, तर तुम्ही सुद्धा जरा करून बघा, म्हणजे तुम्हाला पण समजेल की याच्या मागची मेहनत किती आहे. आणि जर तुम्हाला वाटली की याच्यामागे काही खरीच मेहनत आहे, तेव्हा आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि आपले नवनवीन व्लॉग, माझ्या लाईफस्टाईलवर तुम्ही आपले व्लॉग बघत राहा. चला मग भेटतोय तुम्हाला मी नंतर नवनवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, Tata.